तुझ्या आईला तुझ्या. बंद म्हणलं बंद.
हा, तोच आहे.
अजिबात मध्ये वाजवायचं नाही. कळलं काय? अजिबात मध्ये वाजवायचं नाही. आता सगळं जप्त करून टाकी नाही. तुझ्या आईला मला नाही, निदान ह्याला तरी ड्रेसला तरी घाबरा की रे. हा? माझं नाव हवालदार विसर भोळे. अजिबात कुणी मध्ये वाजवायचं नाही. आणि जर कोणी वाजवलं
ओ साहेब.
बंद म्हणलं बंद. अजिबात मध्ये वाजवायचं नाही.
बंद मला का?
यायला. हे तुझं काय रे? वाजू बघा जरा. बस बस बस.
धरा त्याला.
हे चटणी काढायचं मशीन घेऊन आले.
अटक करा, अटक.
अजिबात मध्ये उभा राहा जरा, उभा राहा. आईला बगळाच आहे की ह्यो.
बघा बघा.
बस.
बस खाली.
अजिबात कुणी मध्ये वाजवायचं नाही. नमस्कार मंडळी, माझं नाव हवालदार विसर भोळे. आपलं काहीतरी बारकं घरात विसरायचं, दुसऱ्याचं काहीतरी मोठं घरला घेऊन यायचं, ही माझी सवय. परवा एकदा साहेबांजवळ गेलो, तर जाताना खालची पॅन्टच घालायची विसरून गेलो. साहेबांना असा सल्यूट ठोकला. साहेबांना म्हणालो, साहेब मला म्हणाले, विसर भोळे, गोडाऊन तुमचं चांगलं आहे, तर खालची पॅन्टच तुम्ही विसरून आला. त्यावेळी मला कळालं की मी खालची पॅन्ट घालायची विसरलो. असू दे, जाऊ दे. पहिल्यांदा इथं काय चाललंय मला बघायचं आहे. माझी इथं सिक्युरिटी आहे आणि मग तुमचा कार्यक्रम चालू करायचा आहे.
हवालदार.
तुमच्यात मेन कोण आहे ते मेन प्रमुख?
हाय हाय बाय हाय बाय बाय.
बाई आहे, बाहेर पाठवा जरा. बाई, बोला जरा बाहेर. आईला आवाज लय भारी आहे. बाई सुद्धा भारी असणार. या बाई या, बाहेर या.
या या बाहेर या.
वा वा, आईला वा बाई वा. आज मला बाई तुम्ही अचानक एवढे लांबडे कसे काय झाला? हो बाई, आईला बाईच्या वाटावर मिशा.
मोगळ्या मोगळ्या.
अरे तुझ्या आईला तो आई थोबाड पडीन. बाई कुठे गेले?
दिसलं.
अरे तुम्ही इकडे आहे. बाई गेले आणि बाबा कुठं आला म्हणतो शिव. असू दे बाई, असू दे, असू दे.
तुम्हीच घुसले.
तुम्हीच म्हणला ना आज मला सावरा.
अहो साहेब, मी सावरा नाही म्हटलं, आवरा म्हटलं, आवरा.
मग आता सावरा काय आणि आवरा काय, दोन्ही एकच घे.
ते कसं काय?
सावरा म्हणजे काय?
काय?
कोण असलं पडत असलं तर तिला धरा.
बर.
आणि आवरा म्हणजे काय?
काय?
बाई दिसली की असा आवरा. आईला बाई पळाली तिकडे. आणि समजा बाई चुकून तुम्ही माझ्या अंगावर पडला तर माझी अवस्था कशी होईल?
कशी होईल?
कशी होईल?
कशी होईल?
नाशिक ढोलकारी उंदीर चेपल्यावानी.
काय साहेब, अहो काय चेष्टा लावली तुम्ही कलाकारांची?
आईला म्हणजे तुम्ही कलाकार आहे?
हा, अहो मी कलाकार आहे.
नाही.
या सर्वांची बॉडीगार्ड आहे मी, बॉडीगार्ड.
एकाला तर बॉडी आहे काय? हे आलं बघा. हा, तुझी बॉडी दाखव. अरे वा वा वा, बेस्ट बॉडी आहे, चांगली बॉडी. हा, तुझी आहे. जा तिकडे, चाल.
ओ बिल्डर आहे बिल्डर.
अहो याला काय खायला प्यायला घालताय का नाही? हा बरोबर आहे. या सगळ्यांचं खाणं बहुतेक हे एकटंच खाते वाटतं, म्हणून ही सगळी वाळायला लागल्यात, हे फुगा लागले, यांचं तुम्हीच खाताय वाटतं.
यो पैलवान आहे यो.
हा,
होय, सगळंच खाऊन टाकतो.
सगळं तुम्हीच खाताय ना, बरोबर आहे. म्हणून बॅरेल असा फुटा लागलाय. जा बसा, जावा जावा जावा. आणि बघा, हो हो इकडे इकडे जरा, हे लई पुढे यायला लागले. ते मसवडला जाऊन जरा सोनोग्राफी करून या जाऊ. मुलगा आहे काय मुलगी कळवा. हा बसा बसा. खुर्चीत मावत नाही तरी बी कसं बसते बघा आता. हे बघा, हे बघा बसलं. असू दे, जाऊ दे. म्हणजे बाई तुम्ही या सगळ्यांची मेन बॉडी गार्ड आहात ना.
या सर्वांची बॉडीगार्ड आहे मी.
मॅडम बॉडी तुमची चांगली आहे, खरं गार्ड जरा चेपल्यावर वाटतंय.
हो
नाही चांगला आहे, चांगला आहे. मला एक सांगा, तुमचं नाव काय आहे? नाव?
साहेब, माझं नाव लॉली.
आईला लाली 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 मुझे लोग बोले, अरे लाली लाली लाली. अरे नाव चांगलं आहे तुमचं, लाली.
इकडे पावडर
लाली भेटणार काय झाडाखाली?